महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक तीन चार महिन्यानंतर या सगळ्यांच लग्न आहे अक्षर टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला इतक्यात टाकू नका तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकल्या आता शिल्लकच जायला नाही काय स्कीम नका सांगतो पण खूप बर वाटलं आज या कार्यक्रमात येऊन असंच आपलं प्रेम राहून द्या एवढच ईश्वर प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ न घेता आपला आपली रजा घेतो तुम्ही आणि तुमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आजपर्यंतचे निर्णय घेतले ते यापूर्वी कधी निर्णय कोणी घेतले नाही घोषणा भरपूर झाल्या पण अंमलबजावणी झाली नाही आपण केली त्यामुळं भविष्य काळात ज्या वेळेस तुमचे काळाचे पांढरे होतील तुम्ही कलब करता ठीक आहे माझी पण तीच अवस्था आहे पण मात्र त्यावेळेस कस आता तुम्हाला ती पदवी दिली तर मग तुम्ही खचून जाल वय झालं असं झालं तसं झालं पण मात्र आपण खऱ्या अर्थ सर्व ह्या मंत्रिमंडळातले लोक आहेत जे मंत्री आमदार आहेत जे त्या सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे मग अशी मी विचार करत होतो शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय अस तस हे ते ते दादा कोणके म्हणायचं इंटरनॅशनल फालम फोक हेच बघत होतो मी त्यामुळं काय त्यांच्या वाचनाची तोडच नाही पण सारख भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि त्यात मी एका बाजूला बापू एका बाजूला मुख्यमंत्री मी आपल्या उंदरासारखं गपसलो म्हणलं आपण कुठल्या पक्षाचे तेच मला कळणं झालं आणि काय करतो हे करणार आता काय करायचं काय म्हणलं हे समजलं आता म्हणलं कधीतरी सापडत नाही तो मला वाटणार हो त्याची काळजी करू नका तुम्ही पण एक सांगतो लोक कोणाच्या मागे उभे राहतात जो काम करतो पक्ष कुठलाही असू दे पण जो काम करतो आणि आज अभिमानाने सांगायचं सा वाटत युवराज दुर्गम असा हा